अथ षष्ठोऽध्यायः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वते नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. ओम नमो जी आदिपुरुषा अनंत अव्यक्ता सहस्रशीर्षा जगदात्म्या तू जगदीशा ब्रह्मांडाधीशा नमोस्तुते. जगतपिता तू जगदाधारा अनादि अनंता निराकारा योगमाये योगेश्वरा शेषशयनी पहुडलेला. भगवंता तुझे निश्वास होती ऋक साम यजुर्वेद मूर्ती ओंकाराची प्रणव शक्ती आकारली सृष्टीरूपे. कमलनाभ तू सर्वेश्वर अनंत कोटी ब्रह्मांड गोचर रचिली मायेने केवळ मायातीता मोहना. साक्षात आपो नारायण सप्तसागरा सखोल गहना भरविले लीलया संकर्षणा पद्मनाभा वासुदेवा. चिद्विलासा चित सुखकंदा सदानंदा श्री गोविंदा वैकुंठीच्या परमानंदा पांडुरंगा परमेशा. शंखचक्र गदाधारी तुम्ही राखिले भक्तांना मुरारी शरणांगता भवसागरी धावनी संकटी सोडविले. गजेंद्राची आकांता धावलास तू रमाकांता द्रौपदीच्या व्याकुळ चित्ता पाखर मायेने घातिली. तुझा म्हणवितो मी दीन अनन्य पायी तुझिया लीन सर्वथा मज सांभाळून पैल पार न्यावे माधवा. झाली जरी ठाई एके मूर्तिमंत पंचमहापातके जाती सकळ तुझी आधाके निरसोनी ऐसी कीर्ती तुझी. ऐकोनी मी घोटाळतो चरण तुझे न्याहाळितो लाचार मने वाट पाहतो तुझ्या कृपा कटाक्षाची. वर्णिती त्या थोरपणासी जो उदारपणे अपराधासी पोटी घालितो सर्वांसी राखितो निज अपत्यापरी. हीन गुणांचे असता बाळ माय अधिकची मवाळ देई कुशित आपुल्या प्रेमळ आसरा नित्य तया लागी. तैसा मी तुझा नारायण हीन दीन पातकी जाण आशाभूत तुझ्या चरणा पाहतो वत्सले कृपा सिंधो. उपेक्षेने मज अभेरीती हसती जन हे सदैव श्रीपती न मानतो त्यांची क्षिती पाहुनी गोपाळा तुझ्याकडे. भक्तवत्सला दीनानाथा द्यावा चरणी ठाव आता माय बाप बंधू सर्वथा तुची श्रीधरा सखा माझा. कथेचे अनुसंधान द्यावे चरित्र श्रवणा सादर व्हावे. म्या पामरे काय गावे मार्तंडाचे अथांगपण. मथुरा यात्रा घडता पावन तराणेसी होते काही दिन परी उत्कटतेने पुन्हा मन ओढू लागले यात्रेसी. या पुण्यभूमीवरी प्रसिद्ध नद्या पुण्यसलीला शुद्ध स्नानमात्रे भवबंध मुक्त तात्काळ करीती साधकासी. लोकमाता भागीरथी यमुना सिंधू सरस्वती कृष्णा गोदा ऐशा किती वंदाव्या सरिता देवता तुल्य. सहस्र वर्षापासून पोषिती तटीच्या लेकरांचे जीवन असती. सस्य श्यामला ही धरित्री सुफलित समृद्ध करीती सदा. पूर्वीपासून ऋषीमुनी तीरी नद्यांच्या राहुनी वेदरुचांची अमरवाणी गायली उपनिषदे येथ अवघी.
भरतखंडा माझी सरिता नसती केवळ भौतिक सत्ता, परी या चैतन्यमयी जलदेवता लोकमंगला अन्नपूर्णा. ऐसी श्रद्धा पुराणी कथिली, अद्यापही त्याची प्रतीती आली. अनेक सिद्धांनी अनुभविली दिव्य दर्शने साक्षात. या सरितांचा महिमा अगाध. पुण्यश्रेष्ठ सिद्धांचे सिद्ध राहिले त्यांच्या सत्वे विशुद्ध, नित्य पावना जगन्माता. कोणी तारिती त्रिकाल स्नाने, कोणी उद्धरिती कठोर तपाने, कोणी केवळ दर्शनाने संतोषिती साधकांना. या तीर्थांचे अवश्य स्नान करावे म्हणती पर्वणी लागून. श्रीमंत प्राक्तन असल्या वाचून न घडे तीर्थ समागम. विंध्याचळीची गंभीर गहना, प्राचीन सुंदर त्रैलोक्य पावना, नर्मदा माई सदा जलपूर्णा, अशीच अलौकिक सरिता असे. साधकांची ही साक्षात माऊली, तापसी जनांची विसावा सावली, वाहते आपुल्या विमल सलिली, साठवोनी अमृतकळा. नर्मदेची करिता प्रदक्षिणा अपार शांती अंतःकरणा लाधुनी अनेक सिद्धचरणा, कल्याण होते साधकांचे. म्हणून कर्ममार्गीच्या सिद्धांनी आणि अनेक साधकांनी सांग प्रदक्षिणा करुनी संपादिली आत्मतृप्ती. श्रीमद वासुदेवानंदही वसती मुद्दाम नर्मदा तटी करीती, गरुडेश्वरी राहुनी शेवटी पावन होती स्वामीराय. चिरंजीव प्रख्यात भुवनी श्री वेदव्यास पुराणमुनी, तेही असती अदृश्यपणी नर्मदा तटी, श्रुती ऐसी. लोकपावना सरिता जगती सिद्धागमने आनंदित होती, साक्ष अवतारी संत देती कितीका आपुल्या चरित्रात. तरणसी असताना श्री गुरु स्वामी वदती जाणा आदेश मिशे नानांना करावी यात्रा नर्मदेची. प्रदक्षिणा ही नर्मदेची अति कठीण दुष्कर साची, न घडे कुणाही साधकासी गुरुकृपा असल्याविना. कोणत्याही एका स्थाना प्रमाण मानुनी निघावे गमना, पूर्ण करोनी रेवा प्रदक्षिणा परतावे स्थळी त्याच पुन्हा. पायीच करणे अवघा प्रवास, सोसुनी संकटे राखुनी सत्वास, कोठेही नर्मदा तीरास साधकाने सोडू नये. प्रदक्षिणेचे प्रकार एकूण असती प्रचलित साधकातून, विख्यात मात्र केवळ तीन, कपी, जलेरी, रुंडमुंड. यात अतिशय दुर्गम जलेरी नाना गुरूंनी जी आचरली, कडक बंधने पाळूनी सगळी पूर्णते प्रत नेली तिला. जलेरीचे मुख्य असती नियम, न त्यजावे साधके निश्चिती, अंगीचे पंचकाश, नर्मदा वाहती नेत्रांपुढे असावी सदा.
अयाचित वृत्ती ठेवणी नित्य, भाषणी नसावे कदा असत्य, अनावश्यक काहीच साहित्य नसावे जवळी साधकाच्या. 3 दिवसांपेक्षा अधिका नसावा वास स्थानी एका, अखेर कढई करुणी देखा संपवावी प्रदक्षिणा. ऐशी कठीण जलरी यात्रा नाना गुरु अंगीकारी निर्भयता, चित्ती बाणला निश्चय पुरता सखा स्वामीराय माझा असे. नर्मदा माई प्रचंड गहन विंध्यारण्यातून निघून मिळते महासागरा जाऊन शूलपाणीश्वरापाशी. नाभिस्थान नर्मदेचे नेमाड स्थाना म्हणती साचे, पुण्यसिद्ध गंधर्वांचे विहारचे तीर्थस्थळ. नाभिस्थानापासून आरंभिली यात्रा नानांनी प्रदक्षिणा, जवळी घेऊनी नाममात्र 3 वस्तू, एक लोटा पाण्यासाठी, धोतर एक अंगावरती, नावापुरते पांघरण्यासी होते उपरणे खांद्यावरी. सुदृढ बळकट शरीराने तेव्हा नाना सत्वबळाने झळकत्या आत्मप्रभेने होते मुख तेजोमय. नर्मदा माईचे तीर गंभीर ठेवूनी नित्य नजरेसमोर चालती नाना सत्वर वाट आपल्या प्रदक्षिणेची. न मागितले कोणाही भोजन, प्रसंगी घडले सतत उपोषण, परी पोटार्थ नियम उल्लंघन साधिली नाही मुळी यात्रा. नर्मदेचे निबिड कांतार हिंस्त्र श्वापदांचे जणू माहेर, सूर्यकिरणांसी कुठे न अवसर शिरायला उरला असे. मावळतीला दिवस येता आपले नित्य आन्हिका आटोपता, टेकवावी काया तत्वता काठावरील देवळात. असले गाव निकट जरी काठापासून निर्धारी, न जावे नानानी परी किनारा सोडून नर्मदेचा. सदामुखी दिगंबराचा जप चालला वैखरीचा, अवघड कडा प्रदक्षिणेचा ओलांडूनी नाना गुरु. श्रोते, या प्रवासांतरी किती का आपदा नानांवरी, घेती कठोर परीक्षाच खरी सत्वगुणांची जणू गुरुराज. एकदा कोटेश्वरा सन्निधानात चालता विश्रांतीस्तव श्री गुरुनाना टेकले रात्रीस, मार्गक्रमणा बळ यावे म्हणून या. तो घाटावरी मठ होता, भेटून तेथल्या वृद्ध महंता राहिले नाना तत्वता रात्रभरी त्या ठाई. महंत होता शोधात, पाहुनी एखादा सत्पात्र शिष्य बैसवू मठात कायम आपल्या गादीवरी. होते त्याचे अनेक शिष्य, परी अवघे पोटभरू सत्य, शिरापुरी जोडीत नित्य कालक्रमणा करणारे. वृद्ध महंते विचार केला, दिसतो ब्राह्मण कर्मठ भला तेजस्वी सोशिक, करू याला मठाधिपती नित्यासाठी. अति आग्रहे त्यांनी दिदला आसरा नर्मदा पथिकाला, पूर्ण केले आतिथ्याला उणे न काही पडू दिले. परी भोळ्या सत्यवचनाला नाना गुरूंना मुळी न कळला, अंतरीचा भाव निराळा महंताचा आरंभी. महंते दिदले मुद्दाम 2 शिष्य दिमतीस नाना लागून, जाती नाना तिथे जाऊन करीती अखंड सोबत ते. 2 दिवस झाले परी महंत सोडिना नानांस क्षणभरी. वाटे आपत्तीच कठीण खरी अडथळा परिक्रमेतला.
3 रात्रीहून अधिक नसावा स्थानी एका साधक. पुसती नाना काय मनोगत महंतजींना विनयाने. पळाले सारे किंतु व्यर्थ, कळला त्यांचे मनीचा हेत. नाना समजले मनात, विकत घेतसे मजला हा. विचार पडला त्यांना गहन, सुटावे कैसे या संकटातून. राहू केतू समशिष्य दोन सदैव पाठी लागलेले. महंत गादी सांभाळणे हेच का होते माझे जिणे? गुरुवचनाला अंतरणे या बंधनी पडतो जरी. जय नर्मदे अंबिके, का कोपसी माये उपासके? प्रदक्षिणा अपुरी ठेवणी एके ठाई बांधतेस दासा लागी. अखेर ठरविले चित्तात, त्यागावे माया जाळाप्रत. न सापडता पाशात योजनी युक्ती विलक्षण. सांगितले महंता, माझी अनुमती होईन निशंक मठाधिपती. परी परिसावी एक विनंती, वचन द्यावे मजलागी. मजला अति आवडीचे भजन, नामसंकीर्तनाचे गजर करावे मठात साचे रात्रभरी आज दिनी. आनंदला महंत ऐकून बोलाविली भजन मंडळी दुरून. घातला सुरेख मंडप पूर्ण, रात्री भजन आरंभिले. आसपास अनेक पंथी होती साधूंची समूह वस्ती. मृदंग टाळ खंजिरी खणखणती घेऊन आले भजनाला. महंते बैसविले नानाला मुद्दाम सन्निकट आसना आपुल्या. सांगती अभिमानी सर्वाला, नवे शिष्य आमुचे पहा. बहुतेक परिक्रमावासी अवघे साधू नर्मदावासी यांची प्रीती बहु भांगेसी, गांजावरी प्रेम भारी. रात्री जल्लोष चाललेला, भजने घाट अवघा दुमदुमला. मध्यरात्री महंते सर्वाला दिली यथेच्छ भांग जाणा. कोणी गांजाची चिली मोडिती, कोणी आनंदे भांग प्राशिती. भजनी अवघे धुंद होती, रात्र होती उलटत. नानांनी खड्या आपल्या आवाजात सुरू केला घोष, हिंदुस्थानी पदाला देऊन या प्राधान्य तिथे. ते ऐकता स्फुरण चढले, इतर भजनी मंडळी भले तन्मय होऊनी गाऊ लागले एकामागून एक जथे. सुमारे 3चा समय होता, चढली भांग अनेक भक्ता, मिटू लागले नेत्र तत्वता, चेले भोलेश्वराचे ते. काही पेंगती निद्रेने, काही डोलती भजनाने, कितीका घेरिले समाधीने दिव्य धुंदीत गांजाची या. ही साधून या संधी अखेर पाहिले नानांनी चौफेर, दावनी दोन बोटे साचार, खुणेने वदले महंताला. जाऊन येतो बहिर्दिशेसी, सांगून ऐसे मंडपासी तात्काळ सोडून नर्मदेसी नाना आले धावतची. नर्मदेत मारिली बुडी, उत्तर रात्र उरली थोडी, अनन्यपणे आईस जोडी आपले लीन करद्वय. क्षमा करावी मज माऊले, असत्य बोलणे मुखी आले. निरुपाय पडला नित्य मंगले, होतो अन्यथा व्रतभंग. लोकपावने विमल गंगे, क्षमा करी अपराध माझे अवघे. न्यावी प्रदक्षिणा कळसास वेगे, अनन्य तुझे लेकरू मी.
ऐसे विनवणी मातेला निघाले तेथुनी. नमस्कार केला दुरीनी अवघ्या मायेला बैसल्या महंतासी. ओल्या चिंब वस्त्रानिशी पळत निघाले काठासी. येथे झाले कोटेश्वरासी पहाटेच्या समयाला. सोडिला सुटकेचा निश्वास, निघालो आपत्तीतून खास. श्री गुरुराया दासा सांभाळावे ऐसे सदा. आली ऐशी संकटे अपार, परी त्यातून झाले पार. धैर्य अंगी होता थोर आशीर्वाद श्री गुरूंचा. शूलपाणेश्वरापाशी भयंकर गहन अरण्यासी चालावे लागे साधकासी कंटकमय तो मार्ग असे. तेथे स्वतःच पुत्र साचे म्हणविती नर्मदा माईचे विचारत असती भिल्लांचे तांडे वसती करोनिया. पांथस्थाय पाहुनी एकटा खुशाल मारिती तीर कमठा, लुटोनी त्याला पुरता करीती छळ अनिवार्यपणे. परी असला जरी साधक शुद्ध सत्यवचनी कोणी सिद्ध, न आणि ती मार्गे बाध विघ्न कसल्याही प्रकारचे. मात्र लपवणी काही माया पोटभरू पाहती भुलवाया, पुरते प्रायश्चित तया भिल्ल देती लबाडीचे. नव्हते नाना दांभिकमती, करोनी त्यांचा सत्कार अति, भिल्ल राणीचे आधार देती पीठ शिधा पुरवनिया. कधी मिळे चालताना पूर्ण अन्न पांथस्थाना, केव्हा कोरडे काही जाणा देई कोणी दाता भला. परी अन्नासाठी याचना मुळी न कुणा करीती नाना, होनी अवचित कुणा प्रेरणा देती आणूनी खावयासी. नर्मदेचे शांत निर्मळ प्यावे कधी ओंजळीने जळ, पोटातील वैश्वानर जाळ चालता शमवावा तयानेच. रेवा माईचा कधी घाट, कधी एखादा महंत मठ, केव्हा पाहुणी वृक्ष दाट शिणली काया टेकविती. निसर्गरम्य नर्मदा माई कधी न व्यर्थ जाऊ देई सेवा, प्रदक्षिणे ठाई पडू न देई उणे कधी. खरोखरी जागृत वत्सला परीक्षणी साधकाला अंतर्बाह्य राखुनी संकटाला निवारिते प्रेमे सदा. निस्सीम निष्ठा ठेवून प्रदक्षिणा करी खचित तया, देते दर्शना प्रगटोनिया मानवी रूपे नर्मदा माता. सद्गुरु स्वरूप नाना सत्य होते आचरित सकळ नित्य, नियम पाळुनी व्रतानिमित्त पूजिती उपास्य मनोभावे. म्हणून नर्मदा जगदंबेने राखिले तया प्रेमळपणे. अखेर आपल्या दिव्य दर्शने तृप्त मानस केले पूर्ण. तो अद्भुत कथा प्रसाद उधळीन पुढील अध्यायी अगाध. होती जयाच्या श्रवणे शुद्ध अंतःकरणे भक्तांची. श्री गजाननांच्या प्रेरणे श्री नानांच्या आशीर्वचने मार्तंड महिमा उमलणे विजयमुखे उत्तरोत्तर. शुभम भवतु. इति श्री मार्तंड चरिते षष्ठोऽध्यायः समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय.
श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य अधमोद्धारक भक्तवत्सल दीनदयाळ समर्थ सद्गुरू श्री चैतन्यानंद सरस्वती नाना महाराज की जय.